आयुष्य नसतंच मुळीच सोपं, आयुष्य नसतंच मुळीच सोपं आणि ते घडत पण नाही आपोआप. प्रयत्न फक्त प्रामाणिक असला पाहिजे. मग आयुष्य सुंदर आणि समृद्ध करायला तुम्ही नशिबामागे किती पण धावले तरी कधीच लागत नाही तुम्हाला धाप.
नमस्कार मंडळी, पॉडकास्ट विथ सोनलच्या पाचव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत एक असा कलाकार आहे ज्याला बघून सगळेजण म्हणतील की अरे विरोधक असावा तर असा, म्हणजे त्याचे डाव त्याच्यावरच कधी उलटतात हे त्यालाच कळत नाही, पण तरी ते पात्र तेवढ्याच मेहनतीनं, तेवढ्याच जिद्दीनं आणि तेवढ्याच प्रामाणिकपणे वठवणारा आपला pintu sheth म्हणजेच शृंगाल पिचके. नमस्कार सर, आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद तुम्ही आम्हाला तुमच्या पॉडकास्टमध्ये आमंत्रित केल्याबद्दल.
नक्कीच बोलवणारच आम्ही तुम्हाला, तुम्ही कॅरेक्टरच एवढं छान करता, तुम्हाला बोलवणं भागच आहे आम्हाला.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
अं, आम्हाला सांगा, तुमचा जन्म कुठं झाला, शिक्षण कुठं झालं, तुमच्याबद्दल एक प्राथमिक थोडक्यात माहिती द्या.
अ, प्राथमिक माहिती द्यायची झाली तर माझा जन्म सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ह्या गावचा.
पुणे.
तसा मी मूळचा अ, सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या वैराग गावचा, म्हणजे आमचं घर सगळं तिकडचं, पण हा फॅमिली तिकडची, पण अ, काही कारणास्तव स्थायिक इकडे आम्ही झालेलो होतो.
बरं, फॅमिली वगैरे सगळं तिकडं. हम्म. झालेलं सणसवाडी.
मग माझा जन्म इथंच झाला. हा, आणि प्राथमिक शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतच झालं.
हम्म.
माध्यमिक शिक्षण पण त्याच गावात झालं.
हम्म.
आणि त्यानंतर मग अकरावी बारावी करण्यासाठी जातेगाव बुद्रुक इथला छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालयात माझं अकरावी बारावी झालं.
हम्म. बरं.
आणि त्याच्यानंतर मग कॉलेज पुणे, शिरूर अशा ठिकाणी झालं माझं कॉलेज. आणि त्याच्यानंतर मग आता सगळं शिक्षण कंप्लीट झालंय.
हम्म.
आणि मग आता जो माझा <laughs> मेन आत्मा आहे त्या आत्म्यावर मी काम करतोय.
बरं. अं, मला सांगा, तुम्ही म्हटले की तुमचे आई वडील वगैरे इकडे स्थायिक झाले, तर नेमके घरचे सपोर्ट करतात, काय वातावरण आहे घरी, त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगा तुमची काय आहे ते.
हा, <laughs> सपोर्ट तर नव्हताच, कारण आमच्या अख्ख्या घरात ह्या क्षेत्रात कुणीच नाहीये.
हम्म. आपल्या नाट्यक्षेत्रात म्हणा किंवा कलाक्षेत्रात म्हणा.
Yes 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 ह्या सिने क्षेत्रात आमच्या घरातलं एकमेव माणूस मी या क्षेत्रात आहे.
बरं.
कारण अं, माझे आई वडील शिक्षक आहेत, माझे आजा आणि आजोबा, सॉरी आजोबा आणि आजी हे दोघं शिक्षक आहेत, मावशी काका शिक्षक आहेत.
हम्म. दोघे शिक्षक. बरं. हा.
त्यामुळं घरात सगळं शैक्षणिक वातावरण आहे आणि अशा वातावरणात मी कला क्षेत्रातून पडलेलो आहे.
हा. हा.
त्यामुळं वातावरण थोडं वेगळं आहे घरातलं. आणि सपोर्टचं जर तुम्ही म्हणाल, सपोर्ट आता प्रत्येक घरातून थोडाफार तरी विरोध होतोच, त्यामुळे सपोर्ट काय आपल्याला पटकन भेटत नाही.
विरोध होतोच. हा. हम्म.
पण मी त्यांना दाखवलं, बाबा मी हे काम करतोय, मी असं करतोय, मी तसं करतोय, लोकांचा मला मिळणारा सपोर्ट दाखवला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग त्यांचा जो विरोध होता तो हळूहळू करत म्हणजे सपोर्ट मध्ये कन्वर्ट झाला.
सपोर्टमध्ये कन्व्हर्ट झालं. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग आता ते म्हणतात कधी शूटिंग कधी काय जाणार आहे का नाही तू?
अच्छा, अच्छा.
<laughs>
मग हे सगळं खरं झालं, पण आम्हाला हे ऐकायचंय, हे ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहे. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही घरी सांगितलं होतं, कारण आता वातावरण सगळं शैक्षणिक, अ, तुमच्याकडून ऑफकोर्स अपेक्षा असणार की तुम्ही पण या क्षेत्रामध्ये काहीतरी करावं, निदान या नाही तरी शिक्षणाशी रिलेटेड काहीतरी करावं.
हम्म. हा.
पहिल्यांदा सुम- तुम्ही जेव्हा घरी सांगितलं तेव्हा रिॲक्शन काय होतं घरच्यांचं?
<laughs> रिॲक्शन म्हणजे भयानक रिॲक्शन होत्या.
हा.
मला अजून पण आठवतं.
हम्म.
ऍक्च्युली काय झालं माहिती का, मी अकरावी सायन्स मधून बारावीला आलो होतो.
हम्म.
कारण मला जास्त झेपलं नाही, म्हणलं ठीक आहे आपण इकडे येऊया.
म्हणजे अकरावीला सायन्सला होते तुम्ही?
आणि अकरावी सायन्सला होतो मी, पण आर्टला आलो मी, कारण मला कला क्षेत्राची जास्त आवड होती.
हा, आणि बारावीला मग? अच्छा.
आणि म्हणलं बारावीत सायन्स करून आपल्याला इकडं आपली आवड जोपासता येणार नाही, आपला अभ्यासच करावा लागणार.
हम्म. हा.
मग अं, मी इकडं आलो, त्यामुळे घरच्यांना ते टेन्शन, हा सायन्स सोडून आर्टला आलाय. सायन्स म्हणजे आर्ट एवढी काय वाईट नाहीये, पण शैक्षणिक दृष्ट्या जर बघितलं तर शिक्षकांना असं वाटतं काय आर्ट काय एवढं काय चांगलं नाही.
बरोबर. हम्म.
मग त्यांना ते टेन्शन.
अच्छा. हा.
आणि त्यात मी अं, ह्या क्षेत्रात काम करायला लागलो.
हम्म.
मग त्यांचं तर अजूनच टेन्शन वाढलं, ह्या क्षेत्रात काय शाश्वती नाही, नीट पैसा नाही, किंवा काम भेटेल का नाही ह्याच अं, प- सांगू शकत नाही, गणित खात्रीच नाहीये.
काम भेटेल की नाही? खात्रीच नाहीये ना. हम्म.
मग त्यांना टेन्शन यायला लागलं. मग मी त्यांना सांगायचो नाही होतंय माझं, मी होणार, मी करणार, असं तसं.
हम्म.
मग शेवटी सांगून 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 त्यांना जरा विश्वास पटत गेला आणि मग त्याच्यानंतर जरा थोडं सुरळीत होत गेलं माझं.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरच्यांना कन्व्हिन्स केलंच शेवटी.
कन्व्हिन्स केलं मी.
हा, आता आता सपोर्ट आहे?
आता आता फुल सपोर्ट आहे. मी मगाशीच म्हणलं ना, आता मला घरचे म्हणतात तू शूटिंगला का जात नाही किंवा कधी जाणार आहे तू, तारीख काय कधी लागणार आहे, असं विचारतात मला.
हा. कधी लागणार आहेत? अच्छा. अ, घरी कोण कोण असतं?
अं, घरी माझ्या आई आहे, वडील, बहीण आहे आणि आता नुकतंच माझं लग्न ठरलंय, त्यामुळे <laughs> thank you thank you.
हम्म. हम्म. अरे वा, अभिनंदन.
एक दिवाळीपर्यंत ते लग्न होईल, त्यामुळे नंतर मग बायको पण घरात येईल.
अच्छा, आता बायकोचा विषय काढलाच आहे तर मग ते सांगा आम्हाला, त्या काय करतात?
आणि विशेष म्हणजे विशेष <laughs> आता तुम्हाला खरं वाटणार नाही, मी म्हणजे माझे जे मित्र सर मित्रमंडळी आहेत त्या सगळ्यांमध्ये म्हणत असतो, माझे आईबाप शिक्षक आहेत, माझे मा मावशी काका शिक्षक आहेत, आजी आजोबा शिक्षक आहेत आणि आता बायको पण शिक्षक भेटले.
हं. हम्म. अरे वा.
<laughs> त्यामुळे काय झालंय, <laughs> जोडीदार पण शिक्षक आहे, त्यामुळं शैक्षणिक क्षेत्र मला काही सोडत नाहीये, ते माझ्या माग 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 चालतंय.
जोडीदार पण शिक्षकच मिळाले. हा, हा. हम्म.
म्हणजे कंप्लीट नाही झालं अजून, त्यांचं सेकंड इयर चाललेलं आहे डीएडचं, पण ते होईल आता लवकरात कंप्लीट.
अच्छा. बरं बरं. बरं. अ, तुम्ही त्यांना पहिल्यांदा सांगितलं की मी बाबा अशा अशा क्षेत्रामध्ये काम करतो, त्यांना काय वाटलं होतं? त्यांची काय रिॲक्शन होती?
रिॲक्शन ते पण म्हणजे काय खरंय आपलं, आपल्याला काय काम भेटणार आहे का, इथं मोठे मोठे लोक बिनकामाचे बसले आता तुला कोण काम देणार आहे.
हा. हम्म.
मग त्यांचं असं मिसेसची, अच्छा मिसेसची काय नाही, ते म्हणले मी त्यांना सगळं सांगितलं होतं मी असं असं काम करतोय.
तुमच्या तुमच्या मिसेसची होणार आहे. हा. हा.
आणि ऍक्च्युली माझं लग्न ठरायच्या अगोदरच जी माझी एक गाजलेली शॉर्ट फिल्म होती अं, मजूर दोन, ही त्यांनी पाहिली होती.
हम्म. अच्छा.
हे मला माहित नव्हतं. ते म्हणले मी तुमची शॉर्ट फिल्म पाहिली होती, कारण आमच्या एका फॅमिली ग्रुपवरती सर्क्युलेट झाली होती.
सर्क्युलेट झाली होती. हा.
मग त्यांनी ती बघितली, मग म्हणले मला माहिती आहे तुम्ही छान काम करता, ह्या क्षेत्रात काम करता, माझं काही अडचण नाहीये, तुम्ही करा बिंदास काम करा तुम्ही तो तुमचं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ठीक आहे, बायकोचा सपोर्ट आहे म्हणलं आता काय टेन्शनच नाही.
अच्छा, अच्छा. आता तुम्ही म्हटले लग्न ठरलं, मग आता हे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे की लव्ह अरेंज मध्ये कन्वर्ट करताय, काय आहे नेमकं?
हा हा एकदम महत्वाचा प्रश्न आहे.
हा.
कारण अं, जेव्हापासून माझं लग्न ठरलंय तेव्हापासून अं, काही जणांना बराच धक्का बसलाय की बाबा नेमकं हा लग्न झालं कस काय, ठरलं कस काय.
हम्म. हा, ठरलं कसं काय? हा, हा.
अं, तसं बघायला गेलं तर हे अरेंज मॅरेज आहे, पण लोकांना असं वाटतं, मित्रमंडळींना असं वाटतं की लव्ह मॅरेज.
बरं.
हे लव्ह मॅरेज नाहीये, हे अरेंज मॅरेज आहे.
हा, हा. हम्म.
आणि अजून एक गोष्ट सांगतो, हो हो हो, कांदे पोहे करून व्यवस्थित अं, बगाबगीचा कार्यक्रम करून घरच्यांनी ठरवून हे लग्न केलेलं आहे.
म्हणजे प्रॉपर तुमचा कांदे पोह्याचा कार्यक्रम झालाय. हा. हा.
त्यामुळे लव्ह मॅरेज तर काय हा प्रकार नाहीये.
हम्म, हम्म. बरं, बरं, बरं.
आणि मेन गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तर अं, ज्या दिवशी माझं लग्न ठरलं आणि मी व्हायरल केलं स्टेटसला, हा सांगितलं, ऑफिशियल अनाऊन्स केलं, त्यावेळेस लोकांना असं वाटलं का हे चित्रपटातले वेब सिरीज मधला फोटो मी टाकलेला आहे.
हम्म. हा, ठेवलं, सांगितलं, ऑफिशियल अनाऊन्स केलं. हा. अच्छा. हा.
त्यांनी मला विचारलं, अरे काय खरं आहे का खोटं आहे, तू खरं लग्न केलंय का वेब सिरीज मध्ये लग्न केलंय?
हा. म्हणजे प्रे-, ते कन्फ्युज झाले लोक की नेमकं तुम्ही कॅरेक्टरचं तुमच्या झाले जुळलं लग्न की खरंच शृंगालचं लग्न जुळलंय.
कन्फ्युज झाले. Yes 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 कारण त्याच्या अगोदर पण मी प्रमोशन साठी दोन तीन वेळा असे फोटो टाकले होते, त्यामुळे त्यांना खरं वाटलं नाही.
अच्छा.
मग त्यांना खरं सांगायला लागलं बाबा नाही खरंच झालंय आणि खरं खरं लग्न करतोय, असे असे बरेचसे किस्से करतात.
हा, हा. क्या बात.
<chuckles>
<laughs> नाही, नाही, कलाकार म्हटल्यावर छोटे मोठे असे किस्से आपल्या आयुष्यात घडतच राहतात.
बरं बरोबर.
कधी कोण कुठं भेटतं, काय होतं, अं, याच्यावरूनच आम्हाला तुमच्या आयुष्यात आलेले किंवा आपल्या क्षेत्रात आल्यानंतर घडलेले तुमच्यासोबत एखादा वाईट अनुभव, एखादा चांगला अनुभव शेअर करा आमच्या प्रेक्षकांसोबत.
अं, वाईट अनुभव बरेच आहेत आणि चांगला पण अनुभव आहेत चांगले, म्हणजे अं, भारी भारी आहेत चांगले अनुभव.
हा.
अं, वाईट अनुभव सांगायचं झालं तर अं, मी एक अं, दोन का तीन वर्षापूर्वी एक चित्रपट अं, केला होता, जो आला नाही, हे जरा <chuckles> थोडं वाईटच आहे.
हम्म. हम्म. बरं.
अं, त्या चित्रपटासाठी मला पैशाची मागणी झाली होती.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे पैशाची मागणी झाली.
माझ्याकडे पैशाची मागणी झाली होती.
हम्म.
मला म्हणजे काय म्हणता येईल त्यावेळेस काय झालं काय सांगता येत नाही. थोडं बोलण्यात मी जरा अं, गडबडलो असेल किंवा मला फसवलं गेलं असेल.
हम्म.
पण पंढरपूरमधल्या एका व्यक्तीने, मी नाव नाही घेऊ शकत आता मा- माणसाचं, पंढरपूरमधल्या एका व्यक्तीने मला तब्बल अं, तीस हजार रुपयाला फसवलं मॅडम.
ऑफकोर्स. तीस हजार म्हणजे तुम्ही दिले?
येस, तीस तीस हजार. मी आता ती माझी चूक म्हणावा का मी फसले गेलो काय म्हणताय सांगता येत नाही.
हम्म.
पण अं, त्यावेळेस मी अं, त्या फायनान्शियल कंडिशन मध्ये गेलो आणि नुकसान झालं माझं त्यावेळेस.
हम्म.
त्यानंतर मी ध्यानात ठेवलं का बाबा कुठलंही काम असू द्या, जर पैसे द्यायची वेळ असेल, राम राम, काम करायचंच नाही, तुम्ही माझ्याकडे येऊच नका आणि मी पण तुम्हाला काय पैसे देणार नाही.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे त्या प्रसंगातून मी आहे ना एक धडाच घेतला, बाबा असं काहीच करा करायचं करा करायचं नाही.
बरोबर आहे. आता मी अ, शृंगालच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छिते की असं कुठल्याच शूटिंगच्या ठिकाणी होत नाही की ते स्वतःहून तुम्हाला पैशाची मागणी करतात, असं कुठं होत नाही.
हा
ज्यांना नवीन आपल्या या क्षेत्रात जॉईन व्हायचंय त्यांनी ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा की असं घडत नाही. अ, आम्ही असं ऐकलं की तुम्हाला बाईक्स खूप आवडतात, बाईक्स वरती खूप प्रेम आहे तुमचं.
हा म्हणजे अं, मला नववी दहावी पासूनच गाड्यांचं वेड आहे.
हा.
आणि नववी दहावीत म्हणजे आपण माणूस हुडमध्ये असतो, तर तारुण्यात असतो, त्यावेळेस मुलां टीनेज असतं आणि मुलांना गाड्यांबद्दल हे जगा जग जाहीर आहे.
बरोबर आहे. हम्म, टीनेज असतं. हा. आकर्षण असतंच. हा.
त्यावेळेस मला आर वन फाईव्ह यामाहाची आर फिफ्टी ही गाडी लय आवडायची.
हा.
म्हणजे अं, मी ती गाडी घेणारच हे माझं ड्रीम होतं आणि अजून पण माझं ते ड्रीम आहे, कारण ती माझी ड्रीम बाईक आहे.
अच्छा. हा, हा.
त्यासोबतच माझ्याकडे आत्ता टी व्ही एसची रायडर गाडी आहे, ती पण गाडी आहे.
बरं.
स्प्लेंडर मला खा खास करून चांगली आवडते.
अच्छा.
होंडा सी बी आर आहे.
हा.
अ, अम, अ, म, स- अजून बऱ्याच आहेत, म्हणजे न सांगता येईल एवढं गाडी प्रेम आहे.
हं. अ, गाडी दिसली की तुम्ही <chuckles> विषय संपला.
येस येस मी आता समजा रस्त्याने जर चालत असेल ना, तर एखादी ब्रँडेड गाडी दिसली तर ती का कशी आहे, तिचं मॉडेल काय आहे, तिचा कलर काय आहे, तिचं अं, सगळं म्हणजे जे पोश्चरच मी सगळं बघत असतो असं.
हा. ब- अच्छा अच्छा अच्छा. आता ह्या झाल्या अवांतर गोष्टी. अ, आम्हाला सांगा की आपली ही आदर्श मराठीची जी वेब सिरीज आहे तिथं तुम्हाला संधी कशी मिळाली? pintu sheth हे कॅरेक्टर कसं उभं राहिलं?
यस, आता तुम्ही खऱ्या प्रश्नावर आलेला आहात. तर अं, मी गेल्या सात ते आठ वर्षापासून या क्षेत्रात काम करतोय.
बरं.
अं, दोन हजार वीस मध्ये मी अं, माझी पहिली शॉर्ट फिल्म, म्हणजे पहिली म्हणजे पहिली नाही म्हणता यायची, पण जी रिलीज होती शॉर्ट फिल्म माझी पहिली हा, लोकांसमोर आलेली लिखित दिग्दर्शित अं, मजूर माझी शॉर्ट फिल्म होती, ज्याला मी स्वतः लेखन दिग्दर्शन केलं होतं.
हम्म. अच्छा, लोकांसमोर आली. हम्म. हो, तुम्हाला दिग्दर्शनात आवड आहे.
ती हा ती शॉर्ट फिल्म गाजली.
हम्म.
त्यानंतर मग अं, बरेचसे अं, छोटे मोठे कामं मिळत गेली, पथनाट्य हे ते.
हम्म.
अं, त्याच्यानंतर मग मी परत त्याचा सेकंड पार्ट काढला, मजूर दोन, तो अतिशय गाजला.
अच्छा. हम्म.
आणि गाजल्यानंतर मग अजून थोड्या मोठ्या मोठ्या ऑफर्स यायला लागल्या. मग एक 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 काम करत करत गेलो आणि एका ठिकाणी काम केलेलं प्रकाश कोकडे सर, म्हणजे आपल्या आदर्श मराठीचे सरपंच, हा तिथं मी एक अं, दारुड्याचा रोल केला होता, तो त्यांना आवडला.
सरपंच.
मग अं, त्यांनी मला बोलवलं की बाबा मी अशी एक वेब सिरीज करतोय, एक गाव शंभर नंबरी, तर त्या वेब सिरीज मध्ये दारुड्याचं काम करायचंय, तर तू करशील का?
अच्छा. हम्म. हम्म.
ठीक आहे, मला कामाची गरज होती, मी करतो म्हणलं.
हम्म. बरोबर.
मग तिथून पुढे मग अं, त्या वेब सिरीज मध्ये काम करायला लागलो. आणि त्या वेब सिरीज मध्ये काम करत असताना अं, त्या वेब सिरीजचे डीओपी होते अं, राज वाडेकर, तर त्यांनी अं, त्यांची माझी ओळख झाली, त्यांनी काम पाहिलं आणि त्यानंतर अं, ती वेब सिरीज बंद झाल्यानंतर एक गाव शंभर नंबरी, मग ते म्हणले आपण एक व्हिडिओ चालू करतोय, व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ सिरीज करतोय, तर नवीन प्रोजेक्ट करतोय, तर त्यासाठी तू काम करशील का?
हम्म. हा. हां. नवीन प्रोजेक्ट आहे. हं. हं.
म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, काय काय काम करायचंय?
हं.
ते म्हणले नवरा बायकोची एक सिरीज करायची आहे.
हं. हं.
तर आदर्श मराठीवर ती सिरीज आम्ही चालू केली आणि त्या सिरीजला भरभरून प्रतिसाद मिळाला. म्हणजे नऊ नऊ दहा दहा लाख त्या व्हिडिओला व्ह्यूज आले, ते लोकांनी तेवढं पाहिलं आणि ती सुपरहिट झाली.
व्ह्यू झाले. लोकांनी तेवढं पाहिलं. हं.
ही साधारण दोन हजार बावीस सालची गोष्ट आहे, बावीस एकवीस सालची गोष्ट आहे, तीन चार तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बावीस. तीन तीन चार वर्षापूर्वीचे. हं.
आणि त्यानंतर मग व्हिडिओ चांगले व्हायरल होत गेले आणि मग नंतर नंतर मग गोळ्या, आयुषी वहिनी, बंड्या, तुषार हे सगळे जॉईन झाले.
हं. हां. हं. जॉइन झाले. हं.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात सुरुवातीला आदर्श मराठीच्या सगळ्यात सुरुवातीला स्टार्टिंगला मी, तुषार आणि राजवाडेकर हे तिघ होतो.
स्टार्टिंगला. हं. हां.
आम्ही कॉमेडी व्हिडिओ शूट करायचो. त्याच्यानंतर मग एक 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 जॉईन होत गेले.
जॉइन होत गेले. हां, हां. कॅरेक्टर्स ॲड झाली.
हा, मग कॅरेक्टर ऍड झाले. मग त्याच्यानंतर मग ती राजवाडेकर दिग्दर्शक होते, त्यांच्या मनात आलं की आपण ह्याच्यात ह्याची सिरीज चालू करू, कॉमेडी सिरीज चालू करू.
हं. हं. अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर प्रत्येकाचं कॅरेक्टर ठरत गेलं.
हां.
मग बंड्या ठरला, आयुष्य ठरला, सॉरी आयुष्य ठरली, सरपंच ठरले.
आयुष्य ठरली. हं. हं.
आणि मग माझं पण त्यात कॅरेक्टर पिंटू जे पहिलं होतं, मग ते नंतर जे राजकारणी कॅरेक्टर झालं, एक गावचा विरोधक म्हणून ते कॅरेक्टर उदयाला आलं आणि त्याचं pintu sheth असं नामांतर झालं.
हां. हां, विरोधक. अच्छा.
तर अशा पद्धतीने मी म्हणजे प्रवास भरपूर लांबचा आहे, पण ते शॉर्ट मध्ये सांग हळूहळू डेव्हलप होत गेलं मग ते असं.
भरपूर आहे. हां, हां. ते हळू-हळू डेव्हलप होत गेलं कॅरेक्टर. बरोबर, बरोबर. अ, pintu sheth या कॅरेक्टरने तुम्हाला काय दिलं? म्हणजे शृंगारला काय मिळालं त्यातून?
आ, pintu sheth कॅरेक्टरने मला बरंच काय काय दिलंय, म्हणजे शब्दात जरी सांगायचं म्हणलं तरी ते कमी पडेल.
हं. बरं.
कारण जी ओळख pintu sheth करायच्या अगोदरची होती, ओळख होती, पण pintu sheth करायच्या अगोदरची ओळख आणि pintu sheth केल्यानंतरची ओळख ह्यात लई मोठी तफावत आहे.
हं. बरोबर. हं. हं.
pintu sheth केल्यानंतर मला महाराष्ट्रभर ओळख मिळाली ना, म्हणजे शृंगाल पिचकेला कोण ओळखत नाही, पण पिंटू शेटला बरोबर ओळखतात, ओळख मिळाली, अं, नाव झालं, आई वडिलांचं नाव झालं.
हं. पिंटू शेटला ओळखतं. बरोबर आहे. हं.
आणि मला काय पाहिजे, ज्या आई वडिलांसाठी मी हे सगळं करतोय त्यांचं नाव झालं पाहिजे.
करतोय.
हा बाबा त्यांनी म्हणलं पाहिजे, हा हे पिंटू शेटचे आई वडील आहेत बरं का, असं त्यांनी म्हणलं पाहिजे.
हां. हं, हं.
आणि ते झालं, ते त्यांच्या डोळ्यादेखत झालं.
बरोबर.
बऱ्याच लोकांनी त्यांच्या डोळ्यासमोर विचारलं बाबा हे pintu sheth असं तसं.
हां, हां. त्यांना ऑफ कोर्स प्राउड फील होत असणार आहे.
हा हा प्राऊड फील झालं त्यांना.
हं. अ, तुम्ही कविता करता म्हणे.
<laughs> हा कविता म्हणजे अं, करतो, मला छंद आहे.
म्हणजे कविता करायचं कुठून सुचलं किंवा ग- आलं ते आतून?
का आपल्या इकडं म्हणतात तसं की अ, प्रत्येक आपल्या गल्ली-गल्लीमध्ये कवी असतो. फक्त हार्ट ब्रेक होण्याची गरज असते.
<laughs>
प्रत्येक एक शायर, एक कवी आपल्याला भेटतोच. तशी काही सिच्युएशन होती का?
अ, तसं म्हणायचं झालं तर तसं पण आहे.
अरे वाह!
म्हणजे <laughs> म्हणजे बारावीत असताना अ, थोडंसं जरा अ, लव्ह अँगल झाला होता मला.
माझा अंदाज बरोबर होता. <chuckles> हं.
आणि त्याच्यानंतर मग अ, आता शेवटी वय असतं ते आणि त्या वयात मग अ, थोड्या प्रेम कविता सुचायला लागल्या समोरच्या व्यक्तीला बघून.
वयच ते आहे ते. हां, हां. हां.
मग अ, एक, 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 एक गोष्ट तयार करत गेलो. मग शब्दाला शब्द जुळत गेले. मग ते होत गेलं आपोआप, आपोआप लिहित गेलो मी, उतरवत गेलो.
लिहत गेलो, ते उतरवत गेले तुम्ही.
मला जसं सुचत गेलं तसं मी लिहित गेलो. म्हणजे मग फक्त मी अ, प्रेम कविताच नाही, मग सामाजिक, मग अ, शैक्षणिक किंवा अ, काही अ, प्रसंग माझ्यासमोर घडला तर त्या प्रसंगानुसार मी काहीतरी कविता तयार करतो अशा.
अच्छा. मग एक होऊन जाऊ दे कविता ऐकवा आमच्या प्रेक्षकांना.
अ, चालतंय, काय हरकत नाही. अ, कविता तशा बऱ्याच आहेत, पण माझी आवडती कविता तसं सांगायचं झालं तर अ, धाप आहे.
तुमची आवडती ऐकवा. धाप.
धाप, कवितेचं नाव धाप आहे.
बरं. हं.
तर कविता अशी आहे, आयुष्य कधीच सोपं नसतं, जे आपलं वाटतं ते कधीच आपलं नसतं. नशीब पाहतो आपली परीक्षा, जे नको असतं तेच नशीब आपल्यावर थोपवत असतं. नका करू कशाची फिकीर, होऊन होईल काय होईल. नका करू कशाची फिकीर, होऊन होऊन काय होईल.
होऊन, होऊन काय होईल?
दुनिया जरा, दुनिया फक्त एवढंच बोलेल, काय आहे का जरा लाज मनाची नाही तर जनाची. हा? तुम्ही फक्त सुंदर स्वप्न पाहायचं, स्वतःला स्वतः घडवत राहायचं. तुम्ही फक्त सुंदर स्वप्न पाहायचं, स्वतःला स्वतः घडवत राहायचं.
सुंदर स्वप्न पाहायचं. घडवत राहायचं.
आयुष्यात हार न मानता जीवनाचा आलेख वर चढवत राहायचं. आयुष्य नसतंच मुळीच सोपं, आयुष्य नसतंच मुळीच सोपं आणि ते घडत पण नाही आपोआप. प्रयत्न फक्त प्रामाणिक असला पाहिजे. मग आयुष्य सुंदर आणि समृद्ध करायला तुम्ही नशिबामागे किती पण धावले तरी कधीच लागत नाही तुम्हाला धाप.
वाह! क्या बात! म्हणजे त्या एका शब्दामध्ये पूर्ण कवितेचा सार येऊन गेलेला आहे.
तर हा, हा. म्हणजे अं, जसं आपल्याला म्हणजे मला जसं सुचत जातं तसं मी ल- मग कधी कधी त्या अशा अं, साध्या सुध्या पण होतात, कधी उच्च दर्जाच्या होतात, असं काही नाही.
जे वाटलं ते उतरवायचं.
जे वाटलं ते उतरवायचं. पण अं, काय माहिती का, हे कवितेचं फॅड माझ्या अं, डोक्यात माझ्या वडिलांमुळे आलं.
हं. अच्छा.
माझे वडील पण अं, कविता करतात.
हां.
अं, वडिलांनी त्यांचा एक म्हणजे संग्रह लिहून ठेवला, पण तो प्रकाशित अजून केलेला नाही.
हां.
त्यांनी त्यांचं पुस्तक पण लिहिलेलं आहे, दहा पैसे, म्हणजे त्यांची जी जिं- जिंदगानी पूर्ण बायोग्राफी, तर ते पुस्तक पण लिहून ठेवलेलं आहे.
बायोग्राफी थोडक्यात. हां.
तर ते लवकरच अं, प्रकाशित करण्याचा तो उद्देश आहे, पण बघू अं, काय होतंय.
होईल, होईल. नक्कीच ते होईल आणि तेव्हा पण आपण एक पॉडकास्ट करू.
<laughs>
तुमच्या वडिलांना पण बोलू हवं तर.
हो हो हो.
हां.
आणि मेन गोष्ट म्हणजे हा जो ऍक्टिंगचा किडा आहे माझ्या अंगातला, हा वडिलांमुळे आलेला आहे.
हां. बरं.
वडिलांनी अं, त्यांच्या तारुण्यात अं, साडी घालून भारूड केलेलं आहे वारीमध्ये.
बरं.
कॉलेजमध्ये नाटकं बसवलेली आहेत आणि अ, ते ज्या तालुक्यात शिकवतात खेड तालुका, तर त्या खेड तालुक्याचा शैक्षणिक पातळीवर, शालेय पातळीवर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आणि लेखन ह्याचा त्यांना पुरस्कार पण भेटलेला आहे.
हां. हं. हं. अरे वाह! खूपच मस्त. म्हणजे एकंदरीत त्यांच्या मनात होतं की करावं मुलांनी, पण शाश्वती नव्हती की करियर आहे नाहीये.
हा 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 बरोबर.
कारण त्यांना तर आवड होतीच त्याची. बरं.
पण त्यांची आवड माझ्यात आलेली आहे आणि मी ती जोपासतोय.
त्यांच्या रूपी तुम्ही ते स्वप्न जगताय.
हो हो.
अ, मला सांगा तुमची फॅन मुवमेंट बेस्ट कुठली, की कुठला असा एखादा फॅन भेटला आणि ते बाबा लक्षातच राहिले की काय घडलं होतं ते?
फॅन मुवमेंट सांगायची झाली तर अ, मी सकाळ सकाळी एकदा जिमहून घरी येत होतो आणि जिमहून घरी येत असताना घरापाशी थांबलो होतो आणि माझा मित्र होता, त्या मित्रासोबत मी बोलत बसलो होतो गाडीवर.
हं. हं.
तर एक जण माणूस आम्हाला पास झाला आणि तो नुसता आणि असं बघितलं, पुढे गेला, थांबला, वळला, परत माघारी आला, परत बघत गेला, परत त्यांनी चेकआउट केलं, परत माग गेला आणि मी आरशात बघतोय गाडीच्या, तो माणूस परत वळलाय आणि माझ्यापाशी आलाय.
हं. हं. हां. अच्छा, त्यांनी चेकआउट केलं तुम्हाला. हां. हां. हं.
म्हणलं हा नेमका असं का करतोय, पुढे गेलाय, मागे गेलाय, परत इथं आलाय.
हां. हां.
म्हणलं का हो दादा काय झालं? हा म्हणलं तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
हां.
मी एकदम सावध झालो, म्हणलं ह्या माणसाने आपल्याला नक्कीच सिरीज मध्ये बघितलंय, पण मी असं दाखवलं नाही बाबा मी सावध झालोय.
बघितलं.
हा म्हणलं बोला ना कुठं बघितलंय?
हां. हं.
अं, तुम्हाला मी फेसबुकला बघितलंय, अं, ते गोळ्या करण्या बांड्या यांची एक सिरीज आहे, तर त्या सिरीज मध्ये बघितलंय, तुम्ही त्यात असता का?
हां.
हा आता नाही म्हणावं तर कशाला उगाच, मग हाच म्हणलं हा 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 म्हणले आहेच तर होच म्हणायचं.
हं. आहेच तर हो म्हणायचं ना. मग.
हा म्हणले हा म्हणलं मी बघितलंय तुम्हाला, तुम्ही ते टी टी एम एम करता. त्यावेळेस माझं पिंटू शेटचं कॅरेक्टर मी आणि तुषार एकत्र असायचो, तर आमची पिंटू सॉरी पिंटूचं मी आणि तुषार एकत्र असायचो, तर टी टी एम एम ची आमची थीम होती.
पिंटूचं होतं. हं. हां. थीम होती, राइट.
तर हा म्हणले ते टी टी एम एम करता तुषार आणि तुम्ही दोघं असता, पिंटू पिंटू.
हां. हां.
हा म्हणले ठीक आहे ठीक आहे. आ, मग तो भेटला, मस्त वाटलो, आम्ही रोज व्हिडिओ बघतो, फोटो बिटो काढला, आ, भेटला आणि गेला.
हां.
आणि नेमकं काय झालं, वरून गॅलरीतून वडील बघत होते, ते त्यांनी बघितलं, ते आपलं एकदम कौतुकाने असं कुठला दुसरा अनोळखी व्यक्ती माझ्या मुलासोबत फोटो काढतोय आणि ते त्यांना भारी वाटलं.
हां. हं. मुला हां, हां. हं.
मग ते म्हणले कोण होता कुठला होता असं, म्हणजे त्यांनी दाखवलं नाही, पण मला त्यांच्या चेहऱ्यावर कळलं बाबा ह्यांना आनंद झालेला आहे आणि ह्यांना सांगता येत नाही, पण मी ते ओळखलं त्यांच्या चेहऱ्यावर, ती लाईफ टाईमची मेमरी क्रिएट झाली.
हं. हां. हां, ती लाईफटाईमसाठी मेमरी क्रिएट झाली.
ते एकदम अं, छान प्रसंग होता.
बरं. अ, तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं. आता आम्हाला सांगा तुम्हाला भविष्यात काय करायचंय? काय गोल्स आहेत? कुठे बघता तुम्ही स्वतःला?
भविष्यात मी स्वतःला वर बघतो, सगळ्यात वर बघतो.
हम्म.
मग त्यासाठी मला काही पण करायला लागले तरी चालेल, मग अं, त्याच्यासाठी मी मागं पुढे बघणार नाही, कॉम्प्रोमाइज नाही.
कॉम्प्रोमाइज नाही त्याला.
मी या कलाक्षेत्रात मी स्वतःला वर बघतो आणि उल्लेखनीय काम करण्यासाठी, म्हणजे असं म्हणत नाही की बाबा प्रत्येकाने बोललंच पाहिजे माझ्याबद्दल.
हम्म. त्याच्यासाठी प्रयत्नशील. हम्म.
आता आपण चांगलं काम केलं तर लोक बोलणारच, बोलणारच, शंभर टक्के बोलणार.
बोलणारच शंभर टक्के,
त्यामुळं मी माझं काम वर ठेवून अं, उल्लेखनीय काम करून स्वतःला वर ठेवण्याचं बघतो.
की जेणेकरून प्रेक्षकांनी आपली दखल घेतली पाहिजे.
आणि ब हा भविष्यात मला अं, बरेच माझे लेखन आणि दिग्दर्शन असलेले शॉर्ट फिल्म करायच्यात, सिनेमे करायच्यात. आणि एक गोल आहे माझं वडिलांच्या आयुष्यावर अं, दहा पैसे नावाचं त्यांचं जे पुस्तक आहे, त्या पुस्तकावर मला एक सिनेमा करायचा आहे.
पुस्तक आहे. हा, नक्कीच नक्कीच तुमच्या या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. अं, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच उत्तरोत्तर काम करत राहा, मोठे व्हा.
Thank you, thank you,
तुमचा सिनेमा नक्की येणार आणि आम्ही थिएटरला जाऊन बघणार.
<laughs> thank you.
तर मंडळी, आजचा हा पॉडकास्ट आपण इथेच थांबवतो. pintu sheth सोबत बोलून आपल्याला अतिशय मस्त वाटलेलं आहे, छान वाटलेलं आहे, त्यांच्या आयुष्याबद्दल आपल्याला कळालेलं आहे. तर असेच आपले पॉडकास्ट बघत राहा, प्रेम करत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.